त्रास देणाऱ्या लोकांना आपण कसं हँडल करावं हे आज आपण या व्हिडिओतून पाहणार आहोत. चला तर पाहूया त्रास देणाऱ्या लोकांना हँडल करायचे आठ प्रभावी उपाय. एक, सर्वप्रथम यांना टाळू नका. टाळून किती टाळणार, कधी ना कधी सामोरे जावेच लागेल. त्यापेक्षा त्यांना फेस करायला शिकावे. ही माणसं जे काही सांगणार आहेत ते ऐकायच्या आधीच स्वतःला सांगून ठेवावे की शंभर टक्के हा आपल्याला तणाव येईल असंच बोलणार आहे किंवा सांगणार आहे. यानंतर तो बोलून गेल्यावर स्वतःला जे थोड्या वेळापूर्वी समजावलं होतं ते आठवावं की वाटलंच होतं मला हा असंच काही बोलेल. तो स्वतः काही सांगू देत किंवा विचारू देत, आपण मात्र यांच्याशी एका शब्दाचं कम्युनिकेशन ठेवायचं. जसं की हो, बरोबर, अच्छा, चालेल, बरं, ठीक आहे. अशा प्रकारे याचा फायदा असा की कुत्रा भुंकून किती भुंकेल, थकल्यावर शांत बसेल. तो जे काही सांगतोय तिथे उत्सुकता दाखवू नये. आपण ऐकण्यामध्ये कमी इंटरेस्ट घेतला की त्याचं वळण आपोआप कमी होतं. दोन लहरी माणसांवर टीका करणे बंद करा. तुम्ही एखाद्या गोष्टीला जेवढं महत्त्व द्याल तेवढी तुमची एनर्जी त्या गोष्टींचा विचार करण्यात खर्च होईल. तुम्हाला ज्यांच्या वागण्याचा त्रास होतो अशा व्यक्तींचा सतत विचार करूच नका, कारण मनी बसे ते स्वप्नी दिसे. त्यांचं वागणं मनात धरून ठेवाल तर इतर कोणत्याही कामात एकाग्रता साधणार नाही. तेच तेच विचार पिच्छा पुरवतील. याचा त्रास त्यांना नाही तर तुम्हालाच होईल. जेव्हा अशी माणसे भेटतात ना तेव्हा त्यांच्या विचित्र वागण्यामुळे आपल्या मनात एक प्रकारचं वादळ सुरू असतं आणि या सगळ्या त्रासदायक भावना कोणाला तरी सांगून मोकळं व्हावं असं तुम्हाला वाटतं. म्हणून तुम्ही सतत त्या व्यक्तीने तुमच्याशी केलेले अयोग्य वर्तन, तुमच्यावर झालेला अन्याय आणि झालेला मानसिक कोंडमारा इतरांना सांगता. यामागे इतरांकडून आपण कसे योग्य आहोत यावर शिक्कामोर्तब करून घेणे ही एक इच्छा सुद्धा असू शकते. तीन, स्वतःहून कुठलीही गोष्ट त्रास देणाऱ्या लोकांशी शेअर करू नये. आज आपल्याजवळचा आहे दाखवून ऐकून घेईल आणि वेळ आल्यावर मात्र शंभर टक्के त्याचा गैरवापर करेल. आपल्या जवळच्या माणसाबद्दल तर चुकूनही यांच्याजवळ सांगू नये, कारण आपलीच माणसं आपल्या विरोधात करायला खूप छान जमतं. यांना एखाद्या व्यक्तीशी आपलं पटत नसेल तर त्याबद्दल काही बोलू नये, म्हणजे त्याला पुढे आपल्याशी चर्चा करायला टॉपिक कमी होतो. यांच्याशी कधीही नजर चुकवून बोलू नये. त्यांचा गैरसमज होतो की आपण त्यांना घाबरतोय, हे त्यांना कुठे माहिती आहे की आपले डोळे त्यांचा तिरस्कार करतात म्हणून बघत नाही. ही माणसं आपल्याला काही बोलल्यावर काही जोक ऐकल्यासारखं दाखवावं. मग जरीही तुम्हाला त्या गोष्टीचे टेन्शन आलं असेल तरी कुठल्याही अडचणीत असलो तरी त्यांच्यासमोर सर्व ओके दाखवावं. त्यांना समजेल की आपण कुठल्या त्रासात आहोत, तर मग बस लोहा गरम हे हातोडा मार दे असं होतं. चार, स्वतःच्या मनात चुकीच्या कल्पनांना थारा देऊ नका. नकारात्मक माणसे तुमच्या आयुष्यात आली की त्यांची संगत तुमच्या मनात कटुता, संताप, निराशा निर्माण करते. दररोज ही माणसे अवतीभोवती असली की या भावना अजूनच घट्ट मूळ धरतात. मग आपले मन नको त्या कल्पना करू लागते. जे प्रसंग वास्तविक घडलेले नाहीत ते सुद्धा मनात खेळ करू लागतात. त्या व्यक्तीला एखाद्या प्रसंगात मी असे उत्तर देईन, तिचासुद्धा असा अपमान करेल, हे विचार वळत राहतात.
आणि मग मन आपण जसं वळू तसं वळतं. जे खाद्य मनाला देऊ त्यावर त्याचं पोषण होतं. मग जर सतत नकारात्मक माणसांचा विचार केला तर मनात अशाच भावना उत्पन्न होतात. त्यामुळे आपल्याला सतत एक प्रकारचा मानसिक ताण राहतो. त्यामुळे लवकर थकवा जाणवणे, कामात लक्ष न लागणे, चंचलता, झोप न लागणे, चिडचिड अशा अनेक समस्या निर्माण होतात. म्हणून स्वतःच्या मनात या कल्पनांना थारा देऊ नका. यासाठी उत्तम उपाय म्हणजे सर्व गोष्टींच्या मुळावर घाव म्हणजे काय करायचं तर त्या ज्या क्षणी तुमचं मन या विक्षिप्त माणसांच्या वागण्याचा विचार करून एखाद्या काल्पनिक प्रसंग रंगवणे सुरू करेल त्या क्षणी मनाला रोखायचं, त्याला पुढे जाऊच द्यायचं नाही. त्याचा मार्ग वळवून एखाद्या चांगल्या गोष्टीकडे न्यायचा. संगीत, वाचन, व्यायाम किंवा नवीन स्किल शिकणे यात मनाला गुंतवणं कधीही चांगलं. त्यामुळे मनावरचा ताण तर कमी होईलच, पण कल्पनेतील भूतं तुमच्या मनात तुमच्या मेंदूचा भुगा करणार नाही. म्हणून आपल्याला जेव्हा तिरसट माणसांसोबत राहावं लागतं तेव्हा चांगले छंद जोपासणं खूप गरजेचं असतं. पाच, या लोकांशी आपला आनंद, आपलं यश शेअर करू नये. तोंडावर ते अभिनंदन करतील आणि कसं याला जिर विरोजन लावायचं याची तयारी करतील. ही माणसं इमेज कॉन्शियस असतात, बदनाम व्हायला घाबरतात आणि स्वतःची खोटी इमेज घेऊन फिरतात. तेव्हा चार लोकांमध्ये मुद्दामून ते आपल्याविषयी चांगलं बोलतात. सर्वात महत्त्वाचं म्हणजे अशा लोकांकडून कधीही चुकूनही आर्थिक मदत घेऊ नये, म्हणजे उगीचच त्याला टॉलरेट करण्याची गरज लागत नाही. ही लोकं ठरवून येतात एक टार्गेट घेऊन की ह्या माणसाला आपल्याला कसंही करून मनातून अस्थिर करायचं आहे. यावेळेस त्याच्या गोष्टी ऐकण्यापेक्षाही महत्त्वाचं काम आहे हे आपण दाखवलं पाहिजे. ही माणसं समोर आल्यावर डोक्याचं आणि मनाचं दार लावून घ्यायचं आणि डस्टबिन ओपन करून ठेवायचा, जेणेकरून ते जे काही निरर्थक बोलतील ते सगळं डोक्यात मनात न जाता डस्टबिनमध्ये जाईल. सहा, तापदायक माणसांना धन्यवाद द्या. तुम्ही म्हणाल की हे कसं शक्य आहे, आपल्याला एवढा त्रास देणाऱ्या माणसांना का thanks म्हणायचं? तर थोडा खोलवर विचार करा की जी माणसं आपल्याला आपल्या साध्या वागण्या बोलण्यातून इतरांना छळत राहतात त्यांच्याकडून आपण बरंच काही शिकू शकतो. त्यांच्या वर्तनामुळे आपल्याला जो त्रास होतो त्यातूनच हेच शिकायचं की आपण इतर कोणत्याही व्यक्तीशी असं वागायचं नाही. बेतालपणे न बोलणं, इतरांच्या मताचा आदर करणं, दुसऱ्यांच्या भावना समजून घेणं किती महत्त्वाचं आहे हे यांच्या बोलण्यातून समजतं. आपल्याला जीवनातील एक मोठी शिकवण दिली म्हणून आपण यांना धन्यवाद दिलेच पाहिजे. थोडक्यात सांगायचं तर ही माणसं आपल्याला कृतज्ञता म्हणजे काय हे शिकवतात. आणि जेव्हा आपल्याला आयुष्यातील प्रत्येक लहान सहान गोष्टीबद्दल कृतज्ञता वाटू लागते तेव्हा आपली नजर स्वच्छ होते. मग कुठल्याही वाईट प्रसंगातून काय चांगलं तेवढंच निवडायचं हे मनाला कळतं. एकदा का ही समज आली की कितीही तिरसट, विक्षिप्त आणि लहरी व्यक्तींशी तुम्ही संवाद साधू शकता. यांच्याशी आवश्यक तेवढं बोलून आपलं काम साध्य करू शकता. कारण आता त्यांची वाईट बाजू ही तुमच्यासाठी एक लाईफ लेसन झालेली असते. त्यांच्या वाईटपणातून धडा घेऊन तुम्ही चांगुलपणा अंगी बाणवत असता. म्हणून त्यांना मनापासून धन्यवाद द्या. या तुम्हाला एक चांगली व्यक्ती म्हणून घडवण्यात मोठा हातभार लावतात. कमळाचे उदाहरण लक्षात ठेवा. आजूबाजूला इतका चिखल असतो पण कमळ काही फूल सोडून देत नाही. स्वतः सात स्वतःभोवती एक कुंपण घालून घ्या. आपल्या मर्यादा ओळखा. दुसऱ्याकडून होणारा अपमान, टोमणे सहन करणे किंवा त्याच्याकडे दुर्लक्ष करणे याला पण एक मर्यादा असते. उगाच वादावादी नको म्हणून काही गोष्टी आपण सहज सोडून देतो, पण समोरची व्यक्ती जर ऐकतच नसेल तर या नकारात्मकतेपासून स्वतःचं संरक्षण करणे आवश्यक आहे. अशा वेळी बाउंड्रीज या ठरवाव्याच लागतात. म्हणजे या ठराविक एका मर्यादेपर्यंत मी समोरच्या व्यक्तीला बोलू देईन, पण ज्या क्षणी तो आपलं ताळतंत्र सोडेल तेव्हा मात्र स्पष्ट शब्दात हे चुकीचं आहे आणि मी हे खपवून घेणार नाही याची त्या व्यक्तीला मी जाणीव करून देईन. यामुळे काय होतं की आपोआपच तुम्हाला दुखवणारी व्यक्ती एका अंतरावर राहते. त्यांचे शब्द, कृती यांनी तुम्ही घायाळ का होता? कारण या माणसांना तुम्ही स्वतःच्या मनात हृदयात हृदयात जागा देता. जर त्यांच्यात आणि आपल्यात भावनिक अंतर ठेवलं तर मग असे घाव तुम्हाला जखमी करणारच नाहीत. विक्षिप्त माणसे जर तुमची मित्रमंडळी किंवा दूरचे नातेवाईक यापैकी असतील तर तुम्ही शारीरिक अंतरसुद्धा ठेवू शकता. म्हणजेच त्यांनी दिलेले आमंत्रण नम्रपणे टाळणे किंवा एखाद्या ठिकाणी ते येणार असतील त्यावेळी आपण त्या ठिकाणी न जाणे असे उपाय तुम्ही करू शकता. पण खरी कसोटी असते की ज्यावेळी अशी माणसं तुमच्या अगदी जवळच्या नात्यात किंवा घरातच असतात अशावेळी त्यांच्यापासून शरीराने दूर निघून जाणं शक्य नसतं, पण आपला मानसिक छळ होऊ न देणं हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं असतं. अशावेळी मानसिकरित्या तुम्ही त्यांच्याशी अंतर ठेवून वागू शकता. म्हणजे गरजे इतका संवाद ठेवणे, त्यांच्याकडून मदतीची कौतुकाची अपेक्षा न ठेवणे, त्यांनी जरी कोणत्याही विषयावर बोलणे सुरू केले तरी आपले मत किंवा सल्ला न देणे, फक्त हो, नाही, बरं अशा थोडक्या शब्दात बोलणे किंवा आटोपते घेणे. यामुळे हळूहळू त्यांनाही कळेल की एका ठराविक मर्यादेपलीकडे तुम्ही त्यांना आपल्या आयुष्यात येऊच देत नाही आहात आणि मग कदाचित तेच तुम्हाला त्रास देणं थांबवतील. दुसरी शक्यता अशी आहे की दाद देत नाहीत हे लक्षात आल्यावर सतत तुमच्याशी बोलण्याचा ते मुद्दामून प्रयत्न करतील, पण आता तुमच्या मनात एक लक्ष्मण रेषा आखलेलीच आहे, त्यामुळे कोणत्याही तापदायक व्यक्तीला तुम्ही ती पार करू देणारच नाही. या बाउंड्रीज आपलं संरक्षण करतात. यांचा वापर कसा करायचा हे सराव जमत हे सर्व जमतं. जी व्यक्ती आपल्या भावनांशी खेळते तिच्यासमोर मनाची पाटी अगदी कोरी ठेवायची किंवा मनाचा दगड करूनच तिला सामोरं जायचं. हे कुंपण आपण तयार कराय करत असतो. त्यामुळे आपलं संरक्षण जास्तीत जास्त चांगल्या प्रकारे कसं होईल हे आपणच आपलं पाहायचं असतं. आठ, स्वतःचं वागणं तपासून पहा. कधीकधी असं वाटतं की आपल्या सभोवती असलेल्या सर्व व्यक्ती आपल्याला त्रास देत आहेत, ते आपल्याला समजून घेत नाही, मानसिक छळ करतात, पण वस्तुस्थिती यापेक्षा वेगळी असू शकते. जेव्हा तुम्ही इतरांकडे एक बोट दाखवता तेव्हा बाकीची बोटं तुमच्याकडे वळलेली असतात. त्यामुळे स्वतःचं वागणं नीट तपासून पहा. आपण काही चुकतोय का हे शोधायचा प्रामाणिकपणे प्रयत्न करा. काही व्यक्तींना इतरांचं साधं बोलणं पण खटपत खटपतं. चेट चेष्टा मश्करी केलेली चालत नाही. मग दुसऱ्या कोणी सहज गमतीने केलेली शाब्दिक कोटी ते अतिगांभीर्याने घेतात. अशा व्यक्तींना समाजात मिळून मिसळून राहता येत नाही. सतत कोणीतरी आपला अपमान करत आहे असं त्यांना वाटतं. अतिभावनाप्रधान स्वभाव घातक ठरतो. त्यामुळे आयुष्यात फार गंभीरपणे वावरू नये. खेळीमेळीने वागताना इतरांकडे थोडं दुर्लक्ष करणे जमलं पाहिजे. त्याप्रमाणे अति अहंकारसुद्धा काहीही उपयोगाचा नाही. त्यामुळे आपण सर्वांपेक्षा वरचढ आहोत अशी भावना निर्माण होते आणि मग इतरांशी जुळून घेणे कठीण होतं. हे असं आपल्या बाबतीत होतंय का हे आधी तपासून पहा. इतरांचा दोष देण्यापूर्वी स्वतःमधल्या कमतरता जाणून घेतल्या पाहिजे. मनुष्याचा स्वभाव असा असतो की इतरांचे दुर्गुण आपल्या चटकन नजरेत भरतात, पण स्वतःच्या उणीवा मात्र दिसत नाही. पण प्रत्येक मनुष्यात काही ना काही कमी असणारच आहे. त्याचा स्वीकार करणे, ते दुष दो ते दुष दोष दूर करण्यासाठी मनापासून प्रयत्न करणे आणि आपले व्यक्तिमत्व सतत सुधारत राहणे हेच खरे माणूसपणाचे लक्षण आहे. मित्रांनो, दररोज विविध सकारात्मक विचारांसह आपण भेटत असतो. तुमचे जीवनही असेच सकारात्मक विचारांनी करून भरून जाऊ. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा आकांक्षा पूर्ण होत तुम्हाला सुखसमृद्धी लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. मित्रांनो, तुम्हाला हे व्हिडिओ आवडले असतील तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच व्हिडिओसाठी आपली नोटिफिकेशन बेल दाबा. धन्यवाद.